तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावावर असा प्रसंग आलाय की संपूर्ण सांगोला तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोक धावत आलेत. एवढी गर्दी, एवढं दुःख आणि एवढा आक्रोश मी कधी पाहिला नव्हता. काय झालंय ते जाणून घ्या, पण कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा विषय संपूर्ण समजून घ्यायचा असेल तर मी टाकलेले मागचे दोन व्लॉग बघा, तुम्हाला संपूर्ण विषय समजून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग हा आपल्यासाठी व आमच्या संपूर्ण गावासाठी खूप महत्वाचा आहे, कारण गावात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या घटनेमुळे ग्रामस्थांनी शांततेत बसून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. ह्या आंदोलनाला सपोर्ट म्हणून सांगोला तालुक्यातील सर्व समाज एकत्रित आलाय आणि आपला आवाज उठवतोय. ही घटना काय आहे थोडक्यात सांगतो. गावातील काही समाजकंटकांनी स्मारकाशेजारी असलेल्या बौद्ध विहारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्मारकाचे दरवाजे तोडून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ठेवला आणि दोन्ही समाजात भांडण लावण्याचा प्रयत्न केला. नंतर प्रशासनाने दोन्ही समाजात सलोखा राहावा म्हणून तो पुतळा सन्मानपूर्वक हलवला. परंतु या समाजकंटकांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा काढा म्हणून जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यावर दबाव टाकला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी गावात असणारी परिस्थिती जाणून न घेता ग्रामस्थांची तसेच मराठा समाजाची बाजू न ऐकता चिनके येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा हटवण्याचे आदेश दिले आहेत. ही मागणी आम्हा गावकऱ्यांना आणि संपूर्ण तालुक्यातील समाज बांधवांना पटली नाही, कारण तो पुतळा आम्ही वर्षानुवर्षे लोकवर्गणीतून मेहनतीनं आणि एकीनं उभा केलेला आहे. गावातील प्रत्येक तरुण, प्रत्येक काका, मामा, आजी, आई, लहान पोरं सगळ्यांनी त्यात आपला स्वाभिमान टाकलाय. तो पुतळा म्हणजे आमच्या गावाचं ऊर्जास्थान आहे, आमची अस्मिता, आमची परंपरा आहे. आता काही गैरसमज, चुकीची माहिती आणि एकतर्फी विचारांमुळे शिवरायांचा पुतळा काढा अशी मागणी झाली आहे. मित्रांनो, इथून लोक पेटले नाहीत तर दुखावले गेलेत, त्यामुळेच ही सर्व गर्दी आता तुम्हाला इथे बघायला भेटते. आणि आज इथं तालुक्यातील फक्त मराठा समाज न येता मराठा, कोळी, धनगर, लोणारी, लोहार, नाभिक, रामोशी, गुरव, पंचक्रोशीतील अनेक गावांतील लोक आणि आमच्या गावातील सर्व महिला, तरुण मंडळी एका आवाजात शांततेत पण ठामपणे आंदोलनात बसलेत. गावात आज घर बंद, चूल बंद, शाळांना पोरं सुद्धा गेलेले नाहीत. ही घटना कोणत्याही समाजाविरुद्ध नाही, कोणतेही जाती वाद वाढवण्यासाठी नाही. हा व्लॉग फक्त ग्रामस्थांची बाजू, त्यांची भूमिका आणि त्यांची शांततेतली मागणी दाखवण्यासाठी आहे. आमची मागणी फक्त एवढी, तथ्य तपासून सत्य परिस्थिती जाणून घेऊन योग्य न्याय दिला जावा. गावात निर्माण झालेला तणाव शांततेत सोडवावा आणि असा प्रसंग पुन्हा कोणत्याही गावावर येऊ नये. आमचा आवाज कोणावरही आरोप करण्यासाठी नाही, पण आमचा आवाज स्वाभिमान जपण्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कुठलाही गैरसमज न होता शांततेचा संदेश म्हणून पुढे नक्की शेअर करा आणि तुमचाही सपोर्ट आमच्या गावापाठीमागे असू द्या.